हरवण्यासाठी या कायद्याचा उपयोग केला आणि लोकांना न्यायव्यवस्था कशी असावी हे चंद्रगुप्त मौर्यासारखा सम्राट त्यांनी तयार करून आपल्याला दाखवलेलं आहे. म्हणजे राजे हे त्या काळामध्ये न्यायव्यवस्था करत होते. आणि न्यायव्यवस्था का असली पाहिजे? कारण की आपण समजा न्यायव्यवस्था नसली की कुठलाही स्टेट हा बनाना स्टेट होतो. बनाना स्टेट म्हणजे याची व्याख्या इंग्लिशमध्ये अशी केली जाते की तिथे कायद्याचं राज्यच नसते, जो बळी तो कान पिळी. त्याच्यामुळे त्या देशामध्ये, त्या राज्यामध्ये अराजकता मांडते, भ्रष्टाचार वाढतो, यांनी समाजाचा विकास होत नाही. त्यासाठी कायदा ही सुव्यवस्था ही अतिशय आवश्यक आहे. हा महत्त्वाचा विषय आहे. आणि कायदा सुव्यवस्था नसली तर हुकुमशहा त्याच्या हुकुमशाहीप्रमाणे राज्य करेल, परंतु भारतासारख्या लोकशाही प्रधान देशामध्ये कायदा सुव्यवस्था नसली ह्या भारत भारत राहणार नाही. भारताचे अनेक तुकडे होतील, अनेक भारतामध्ये अशांतता वाढेल आणि कायदा सुव्यवस्था कोसळली की देश कोसळेल. त्यामुळे लोकशाही प्रधान राष्ट्रांनी आणि या देशातील आता येणाऱ्या पिढीने त्याबाबत जागरूक असले पाहिजे. आणि पोलीस यंत्रणा, न्यायव्यवस्था ही प्रत्येक आधुनिक जगाचा जेव्हा विकास होतो तो विकास कसा होतो की त्या देशामध्ये कायदा सुव्यवस्था, पोलिसिंग व्यवस्था, इंडस्ट्री, नवीन नॉलेज, नवीन कल्चर या सर्व गोष्टींचा एकमेकांना पूरक असे ते समान असतात आणि त्या समानतेने ते काम करत असतात. आणि आजचा युवा किंवा आजचा लहान मुलगा असला किंवा कॉलेजमधला असला, शाळेतला असला, त्यांनी पोलिसिंगबाबत, कायदेबाबत जागरूक असले पाहिजे आणि त्याबाबत शिक्षणामध्ये सुद्धा त्याचा अंतर्भाव असला पाहिजे. आणि त्यामुळे हा नवीन युवक युवती हे आगामी काळात भारताला एक सशक्त भारत असं निर्माण करतील. आणि आपल्या देशाचं स्वप्न असं आहे की आपल्याला भारतामध्ये 3 नंबरची अर्थव्यवस्था निर्माण करायची आहे. भारताला 2047पर्यंत प्रगत देशामध्ये न्यायचं आहे. प्रगत देश म्हणजे असा देश जे युरोपीय कंट्रीज देश आहे त्यामध्ये कायदा सुव्यवस्था परफेक्ट असते. अमेरिका आहे, ब्रिटन आहे, जर्मनी आहे, तिकडे बघा कायदे एवढे कडक आहेत. जसं सौदी अरेबिया आहे तिकडे पण कायदे कडक आहेत. कायदे कडक असल्यामुळे लोकांना शिस्त लागते, त्या देशाचा विकास होतो. ह्या बाबतीमध्ये आणि पोलीस हे आपले मित्र आहेत आणि पोलिसाबद्दल आपण मित्रतेने व्यवहार करून त्यांच्याबरोबर राहून त्या पद्धतीने काम केलं पाहिजे, त्यांच्याकडून शिकलं पाहिजे आणि आपण पण त्या पद्धतीने बनलं पाहिजे. वकील बनलं पाहिजे, सॉलिसिटर बनलं पाहिजे किंवा आपण त्या देशाला कोणत्या पद्धतीने आपण विकसित करण्यासाठी प्रयत्न करू असा प्रयत्न केला पाहिजे. आता मी प्रथम सांगतो की या नवीन कायद्यामध्ये जो नवीन कायदा 11 ऑगस्ट 2023 साली भारतामध्ये आला, त्या कायद्यानुसार काही महत्त्वाचे बदल झालेले आहेत. त्या बदलामध्ये एक झिरो FIR ही खूप महत्त्वपूर्ण संकल्पना त्या कायद्या दिवशी मानली जाते की कुठल्याही देशामध्ये, भारतामध्ये कुठेही गुन्हा घडला त्या ठिकाणी झिरो FIR नोंदवली जाईल आणि तात्काळ त्या बाबतीमध्ये पोलीस काम करतील. तसेच दुसरं त्यामध्ये आहे टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजीमध्ये असं आहे की आपण आज बघतो की या जुन्या कायद्यामध्ये म्हणजे 1860 पासून जे कायदे बघितले किंवा जुने CRPC वगैरे बघितले, त्याच्यामध्ये आजच्या या इलेक्ट्रॉनिक गॅजेटचा वगैरे कुठेही उल्लेख नाही आहे. परंतु ह्या कायद्यामध्ये इलेक्ट्रॉनिक गॅजेटला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. तुम्ही कुठे व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेली आहे, कुठे फोनवर बोललेले आहे, तर ती रेकॉर्डिंग झालेली आहे, तिला आता कायदेशीररित्या मान्यता मिळालेली आहे. यापूर्वी ती मान्यता नव्हती आणि आता त्याला अतिशय महत्त्वपूर्ण घटक आणि कायद्यातला साक्षमध्ये महत्त्वपूर्ण एक घटक म्हणून मान्यता दिलेली आहे. हा मोठा बदल आहे. तसेच फास्ट जजमेंट, पूर्वी जजमेंटला आपण एखादा कोर्टामध्ये आला तर तेव्हा एखादा साक्षीदार नसेल, वकील नसेल तर केस पुढे जायची, परंतु आता तसं होणार नाही. आता 7 दिवसाच्या आतमध्ये जजमेंट देण्याचं बांधील आहे. तसेच दुसरा असा एक नवीन मुद्दा असा आलेला आहे की तुमची केस असेल, तुमची केस चालू असेल आणि त्या ठिकाणी समोरची व्यक्ती आली नाही आणि तरी केस त्या ठिकाणी थांबवली जायची किंवा तुला तारीख द्यायची. पण आता समोरची व्यक्ती समजा आली नाही तरी सुद्धा आपल्याला त्यांना तारीख द्यावी न घेता ती केस पुढे चालेल, असं या नवीन कायद्याने आहे. तसेच लहान मुलांबाबत असे कायदे आहेत की सेन्सिटिव्ह हँडलिंग हे शिक्षण व्यवस्थेमध्ये चालू असते. त्या ठिकाणी बायका मुले वगैरे असतात, शिक्षण असतो त्या पद्धतीने, तेव्हा त्यांना त्या शिक्षणामध्ये सुद्धा काही करतात टचिंग होते वगैरे, त्याच्या विरोधामध्ये पण सुद्धा कायदा आलेला आहे. तसेच क्रॉसिंग हे नवीन गुन्ह्याबाबत लहान मुलांबाबत कायदा आहेत. त्याचबरोबर दहशतवाद हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे की आज देशामध्ये आपण दहशतवाद मानतो की जे काश्मीरमध्ये दहशतवादी होतात, आता खलिस्तानमध्ये दहशतवादी होतात, त्या दहशतवादापेक्षा पण नवीन व्याख्या देशामध्ये जो कोणत्याही शासकीय व्यवस्थेला नुकसान पोचवेल त्याला दहशतवादाच्या व्याख्येमध्ये बसवलेलं आहे. तसेच आता एक शेवटी सांगतो की पोलीस कस्टडी ही पूर्वी 15 दिवसापर्यंत कोर्टामधून PC मिळायची, आता ती 60 ते 90 दिवसापर्यंत सुद्धा ती जी वाढवण्यात आलेली आहे. हा कायद्याचा महत्त्वपूर्ण घटक आहे आणि त्यामुळे गुन्हे करताना लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्याला पुढच्या काळामध्ये 15 दिवस नाही तर कमीत कमी 60 ते 90 दिवसाची आपण तयारी केली पाहिजे. पण तसं होऊ नये.
ते आता पूर्ण पण नाही येणार, मला वाटतं ते ते नाही येणार, ते पण घेता येणार.
ते पण घेता येणार नाही. ते काही मुद्द्यामध्ये ती घेता येणार कायदा त्यापुढे पण सांगेल. आणि आता ह्या एवढ्या सांगून मी आपल्या सगळ्यांचे धन्यवाद घेतो आणि साहेबांनी संधी दिली, पोलीस यंत्रणेने संधी दिली, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि आपण माझं ऐकलं भाषण त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Thank you.